मराठा आरक्षणासाठी जुळे सोलापुरातील मराठा समाज बांधवांचा 40 गाड्यांचा ताफा मुंबईच्या दिशेने रवाना झाला आहे.
मराठा समाजाला OBCमधूनच आरक्षण देण्यात यावं आणि सगळ्या सोयऱ्यांचा GR काढण्यात यावा या मागण्यांसाठी मराठा समाजाच्या वतीनं मुंबईच्या दिशेनं आगेकूच करण्यात येत आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यामधून लाखो मराठा बांधवांसह किमान 25,000 वाहनं मुंबईच्या दिशेनं रवाना होत असून या वाहनांमध्ये motorcycle, jeep, tempo, truck, tractor, ambulance, पाण्याचे टँकर अशा हजारो वाहनांचा समावेश आहे. गुरुवारी 29 ऑगस्ट रोजी मुंबईच्या आंदोलनासाठी सर्व समाजबांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. शहरातील 4 हुतात्मा पुतळे, राजमाता अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांना अभिवादन करून सर्व समाजबांधव दुचाकी आणि चारचाकीनं मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. दरम्यान कोण म्हणतंय देत नाही, आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येत नाही, आता कुठं जायचं, मुंबईला जायचं, अशा विविध घोषणा देत उपस्थित मावळ्यांनी जुळे सोलापूर परिसर दणाणून सोडला होता.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे हम सब लढेंगे, लढेंगे जीतेंगे हम सब लढेंगे. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा लाख मराठा.
मोर्चात निघणाऱ्या वाहनांसाठी स्टिकर आणि भगव्या टोप्या तसंच टॉवेल घालून मराठा समाजबांधव मुंबईकडे रवाना झाले. या प्रसंगी मराठा समाजाचे समन्वयक रवी मोहिते, प्रशांत देशमुख, सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील प्रथम मराठा आमरण उपोषणकर्ता तसंच मराठा समाजबांधव महेश घाडगे, रवी भोपळे पाटील, पोपट भोसले, गणेश कदम, लक्ष्मण काटेकर, राजाभाऊ कुसेकर, प्रमोद पाटील आदी उपस्थित होते.
संघर्षयोद्धा मराठा समाजाचा 6 कोटी मराठा प्रामाणिक नेतृत्व संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला साथ दिलेली आहे. त्यांच्या आव्हानाला आम्ही सर्व जुळे सोलापूरमधून मुंबईच्या दिशेने मराठा समाज बांधव जात आहोत.
जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला सरसकट 50% मधून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर शहरातून तमाम मराठा बांधव जवळपास 35 ते 40 गाड्या या जुळे सोलापूर भागातून मोर्चाच्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने आम्ही या ठिकाणी निघत आहे. 18 सप्टेंबर 2022ला मराठा समाजाला सरसकट 50% मधनं आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी राज्यस्तरीय गोलमेज परिषद याच सोलापूर शहरात, याच जिल्ह्यात जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली घेतली होती. आम्ही त्याच वेळी सरकारला सांगितलं होतं की या मराठा समाजाच्या सुप्त क्रांतीची दखल वेळीच घ्यावी, अन्यथा हा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि मुंबईत घुसल्याशिवाय थांबणार नाही. सरकारला आमची प्रामाणिकपणे विनंती आहे की मुंबईच्या दिशेनं करोडोच्या संख्येनं मराठा समाज कूच करत आहे. मुंबईच्या वेशीवर आल्यानंतर सरकारची गाभरगुंडी उडाल्याशिवाय राहणार नाही. आज दुपारपर्यंत सरकारने आदरणीय जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या समाजाच्या वतीनं मागण्या केलेल्या आहेत त्या तातडीने मान्य करा, हा आमचा मराठा समाजाच्या वतीनं आपल्या सरकारला आव्हान देतोय.